हवेत जातील म्हणून कदाचित परमेश्वराने कमी यश दिले, पण परमेश्वर आपल्या भक्तांना मारत नाही. कमी जागेत देखील सांगली जिल्हा परिषदेत महायुतीचा अध्यक्ष होईल याची योजना परमेश्वरानं केली आहे, असा विश्वास सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त करत सांगली जिल्हा परिषदेमध्ये महायुतीची सत्ता येईल असे संकेत दिले आहेत. ते सांगलीमध्ये बोलत होते. भाजप महायुतीला मिळून जिल्हा परिषदेत एकतीस जागा मिळाल्या आहेत. मात्र अनेक जागांवर महाविकास आघाडीसोबत राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने आघाडी करत निवडणूक लढवली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार पक्ष कोणासोबत जाणार हे स्पष्ट नाही. त्यामुळे सांगली जिल्हा परिषदेवर नेमकी सत्ता कोणाची येणार हे अस्पष्ट आहे.
साहेब असतील किंवा शाह साहेब असतील, तर ते विलिनी राष्ट्रवादी विलिनीकरणाच्या संदर्भात भेटायला गेले अशी एक चर्चा आहे.
मला काही माहीत नाही.
दादा, जिल्हा परिषद जिल्हा परिषदच्या निकालाबाबत तुम्ही कसं बघताय?
हां, जिल्हा परिषदेचे निकाल थोडे अपेक्षेपेक्षा कमी लागले. परमेश्वरी असा आहे की तो सगळा समतोल साधत असतो. महानगरपालिकेत यांना बरं यश दिलं, जिल्हा परिषद दिलं तर हे थोडे हवेत जातील म्हणून बहुधा परमेश्वराने अशी योजना केली की थोड्या कमी सीटा द्याव्यात. पण परमेश्वर हा कधीही आपल्या भक्तांना मारत नाही, त्यामुळे कमी सीटांमध्ये सुद्धा महायुतीचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल याची परमेश्वराने योजना केलेली आहे.
राष्ट्रवादीला ऑफर दिली आहे का तुम्ही अध्यक्षपदाची अजितदादांच्या?
परमेश्वराने योजना केलेली आहे.
महापालिका पॅटर्न वापरू नका, सांगली महापालिका पॅटर्न.
आता शेरी नाला थेट वाहतोय, कृष्णा नदीत मिसळतोय आता शेरी नाला आता सुद्धा.
जरा बळा गेली नाही.
शेरी नाला या विषयामध्ये बजेट डिक्लेअर होण्यापूर्वी मी काही बोलणं बरोबर नाही, तर बजेटमध्ये बहुधा ह्यावेळेला बहुधा आम्ही पाठपुरावा करतो, यासाठी आवश्यक असणाऱ्या त्र्याण्णव कोटीची प्रोव्हिजन झाली असेल असं माझं मत आहे.
चंद्रकांत दादा, मंत्रिमंडळात जयंत पाटील साहेब दिसतील का?
नाही, मला काहीच माहिती नाही. आम्ही फार असे गिरणी कामगाराची पोरं आपल्या कुवतीप्रमाणे आम्ही काम करतो, तर त्याच्यामध्ये हा मोठा विषय आहे आणि तो त्याचं उत्तर देणं इतकं मी मोठा नाही आहे.
Yes yes.